पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नोटबंदीचा निर्णय हा पूर्णपणे फसला असून काँग्रेसकडून येत्या 6 आणि 8 जानेवारीला अनेक पद्धतीनं आंदोलन देशभरात करण्यात येणार आहे. काँग्रेस नेते हर्षवर्धन पाटील यांनी आज पिंपरी चिंचवडमध्ये ही माहिती दिली. नोटाबंदीच्या निर्णयानंतर भाजपकडून भ्रष्टाचार झाल्याची टीका त्यांनी केली. तसंच शिवस्मारक आणि पुणे मेट्रो भूमिपूजन हे केवळ महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केल्याचा आरोपही हर्षवर्धन पाटलांनी केला आहे.
घंटा आंदोलन ह्या नोटबंदीच्या बाबतीमध्ये घ्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि आता केंद्र सरकार आणि पंतप्रधानांनी नोटबंदीच्या बाबतीमध्ये जे 50 दिवस आम्हाला तुम्ही द्या, आम्ही ह्याच्यातनं व्यवस्था पूर्ववत करू असं जे सांगितलं होतं ते पूर्ण फेल्युअर झालेलं आहे आणि त्यामुळं सामान्य माणूस, शेतकरी, महिला, कामगार, छोटे मोठे उद्योग करणारे, तरुण वर्ग, पगारदार व्यक्ती या सगळ्यांना जो काही त्रास झालेला आहे आणि 100पेक्षा अधिक लोकांचा जो बळी गेलेला आहे याची जबाबदारी ही केंद्र सरकारनं स्वीकारावी.